नमस्कार मित्रो हो मित्रो हो राज्यातील लाडक्या भावांना दर महिना दहा हजार रुपये कोणतीही योजना आहे, कुठे अर्ज करायचा आहे, यासाठीची पात्रता नेमकी काय, अटी शर्ती काय आहेत, आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो हो, शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री yojana doot उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक पाच हजार लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण पन्नास हजार योजनादूतांची सहा महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजना दूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार अठरा ते पस्तीस या वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असावे. त्यांच्याकडे अद्ययावत मोबाईल म्हणजे स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री योजना दूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे इत्यादी, अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, त्यानंतर उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा फोटो व हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत इच्छुक उमेदवारांना W W dot Mahayojanadoot dot O R G या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. तर मित्रो, अशा प्रकारे महाराष्ट्र शासनातर्फे शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी पन्नास हजार योजनादूतांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे आणि या योजनादूतांना दरमहा शासनातर्फे दहा हजार रुपये मानधन दिलं जाणार आहे. तर आपल्याला जर योजना दूतसाठी अर्ज करायचा असेल तर या संकेतस्थळावरती आपल्याला अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठीच्या अटी शर्ती काय आहेत, आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, या संदर्भातील मित्रो ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. मित्रो, ही माहिती आपल्या इतर मैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.